कल्याण रस्त्यावर दररोज होणारी वाहतूक कोंडी नागरिकांच्या जिव्हारी लागली आहे डोंबिवलीवरून शिररोड जाण्यासाठी लागणारे पाच मिनिटाचे अंतर दोन ते तीन तास थांबावं लागतंय या विलंबामुळे चाकरमाणी विद्यार्थी आणि रुग्णवाहिकांनाही प्रचंड हाल सहन करावे लागत आहेत रस्त्यावरील सिग्नल व्यवस्थापन आणि वाहतूक नियोजनाच्या अभावामुळे रस्ता सतत ठप्प होतोय सिग्नल न चालणे अर्धवट सुरू असलेले रस्त्याचे काम आणि बेकायदेशीर पार्किंग या तिन्हींचा परिणाम नागरिकांवर होत आहे अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने आज नागरिकांनी रस्त्यावर उतरून बाईक रॅली काढली यावेळी या, या मार्गावर नागरिकांनी घोषणाबाजी करत निषेध नोंदवला आमच्या सहनशीलतेचा अंत झाला रुग्णवाहिका तासन तास अडकतात मुलं शाळेला उशीर करतात आणि आम्ही रोज कामावर उशिरा पोहोचतो वाहतूक पोलिसांची संख्या वाढवा सिग्नल व्यवस्थित सुरू करा अन्यथा पुढचं आंदोलन अधिक मोठं असेल असे सांगत या आंदोलनकर्त्यांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली शासनाच्या निदर्शनास आणून देणे आहे की काय सोपे नियम आपण करू शकतो तुम्ही बॅनर्सवर बघू शकता ट्रॅफिक सिग्नल लावा बरोबर कॉन्स्टेबल्स ठेवा वेळ पाळा हेवी व्हेकल्ससाठी किंवा ज्या बॉटल लेक्स आहे रस्त्यावर त्या हटवा एवढं मोठं नवीन सिटी प्लॅनिंग झालं आहे आता स्मार्ट सिटी याचं नाव नाव दिलं जाते मोठमोठे प्रोजेक्ट इथं आले आहे पण हा रस्ता काहीही बनलेला नाही बरोबर इथे ट्रॅफिक तसंच राहतं दोन दोन तास तीन तीन तास लोक अडकतात सकाळी शाळेला जाणारे मुलं दोन दोन तास अडकतात अँब्युलन्स अडकतात तर हा प्रश्न कधी सुटणार गेली गेली आठ दहा वर्ष झाली आहे इथे काहीही काम होत नाही असंच दिसतंय किंवा होतही आहे तर ते आहे की ज्या पर्यंत पॉप्युलेशन आलेली आहे त्या पद्धतीनं परियोजना इथं झालेल्या नाही आहे आमचा काही इशारा नाही आहे आमचा फक्त एवढा इशारा आहे की जे आम्ही सजेशन दिले आहे शासनाने ते नोंद घ्यावी नाही ते इथे इम्प्लिमेंट करावे जित बांधल इथे सगळ्यात जास्त ट्रॅफिकची समस्या आहे प्रशासनाला एकच विनंती आहे की जे दोन अडीच तासाच्या ज्या प्रवासाला जे दोन दोन तीन तीन तास लागत आहेत त्याचा सोयीस्कर रस्त्यासाठी एक मार्ग करावा आणि जे ट्रॅफिकसाठी जे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर ठेवलेले आहेत त्याच्याबदली गव्हर्नमेंटने स्वतःचे स्वतःचे पोलीस हे करावेत जेणेकरून ट्रॅफिक आपल्यासाठी चांगल्या पद्धतीने सुरळीत होईल म्हणून आमची आमची एकच पुढची भूमिका आहे की लोकांपर्यंत जनजागृती पोहोचली पाहिजे आणि लोकांना यातून कळलं पाहिजे की या ट्रॅफिकमुळे कि किती समस्या होत आहेत आणि त्यातून नवीन नवीन दिशा हे आतापर्यंत जेवढे सगळे काढलेले आहेत त्याच्यामागे कुठल्याही पक्षाचा कुठलाही राजकीय हेतू नाही आहे सगळे कॉमन पीपल आहेत जे या दोन दोन तीन तीन तासाला त्रस्त झालेले आहेत ब्यूरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण